आम्ही घरगुती बसून होते घरी, त्यामुळं काहीच नव्हतं. मग वहिनीला मी बोलली, वहिनी काहीतरी आपण उद्योग करूया.
नणंद भावजई मिळून फक्त भांडणच करतात असं नाही, तर उद्योग चांगला करू शकतात.
मला कुणाचा पाठिंबा नव्हता, म्हणजे माझ्या सासरचा ना एवढा, मला वहिन्यांचा खूप पाठिंबा होता.
हा वहिनी, तुमचा जर सपोर्ट असेल तर मी करू शकते.
मेन मिस्टर असले ना कसा गड दागिना असतो आपला.
नमस्कार, मी भाग्यश्री माय महानगर मानिनीमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. आज आमच्या स्टुडिओमध्ये आलेले आहेत खोपोलीवरून दोन उद्योजिका आणि विशेष बाब अशी की दोघी सुद्धा नणंद भावजई आहेत, संगीता विचारे आणि करुणा सावंत. तुमचं स्वागत आहे माय महानगर मानिनीमध्ये. अ, संगीताताई, मी तुमच्याकडे पहिल्यांदा येते की ज्यावेळी तुम्ही अ, उद्योग म्हणजे काय हे महिलांना खरं तर कळत नाही आणि गाव भागातून येऊन स्वतःचा उद्योग सुरू केला दोघींनी मिळून, तर काय सांगाल, कशी झाली सुरुवात?
आम्ही सुरुवात म्हणजे आम्ही घरगुती बसून होते घरी, त्यामुळं काहीच नव्हतं. मग वहिनीला मी बोलली, वहिनी काहीतरी आपण उद्योग करूया. हां, मग प्रतिभा सावंत माझी वहिनी एक आणि करुणा सावंत आणि पूर्वा घोसाळकर माझी भाची, आम्ही चौघी मिळून आणि बिझनेस केला तो पापडाचा. मग ते उडदाचे पापड, तांदळाचे पापड, पोह्यांचे पापड हे सगळं घरगुती आम्ही के केले ते. आणि मग तिघी पण आम्ही हिला ऑर्डर यायची करुणा सावंतला, वहिनीला माझ्या. मग तिच्या फोनवर फोन आले का नंतर मग आम्ही ते बिझनेस घरपोच करायचो दोघी जणी, नणंद भावजया.
अ, सध्या महिला बचत गटाच्या अंतर्गत चालू आहे का हे काम?
महिला बचत गटाच्या अंतर्गत पण चालू आहे, आम्ही स्वतः घरगुती पण केलं, दोन्ही चालू आहे.
हं. आतापर्यंत सगळ्यात मोठी ऑर्डर कुठली होती?
मोठी ऑर्डर, मोठी म्हणजे अशी दहा पंधरा किलोच्या आहेत चालूच, म्हणजे अशा
उडदाचे,
म्हणजे पन्नास सत-
हा साठ सत्तर किलो आम्ही तसं म्हणजे शंभर किलो तरी अं, उडदाचे पापड, मसाला, तांदळाचे पापड,
उडदाचे पापड केले, तांदळाचे पापड, पोह्यांचे पापड, कुरडया सगळं आम्ही म्हणजे मसाला, हळद वगैरे, हळद पन्नास पंचवीस किलो तरी आम्ही विकली.
पोह्यांचे पापड.
मसाला.
आणि हे करत असताना तुमच्याकडे महिलांचा गट आहे की तुम्ही दोघी तिघीच करता?
नाही ना, आम्ही चौघी जणी मिळून करतो.
नाही, आम्ही न दोन भावजया, एक मी नणंद आणि एक माझी पुतणी आहे, भाची एक पूर्वा घोसाळकर. हां, अशा आम्ही चौघी मिळून करतो.
म्हणजे घरातलं सगळं काम आवरून तुम्ही करता.
आवरून आवरून
आता हे करत असताना पाठिंबा कुणा-कुणाचा आहे? तुम्ही सर
सगळ्यांचं आहे आमच्या घरात,
आमचं सगळ्यांचं आहे. आम्ही एक वहिनी आहे तिच्या घरी स आम्ही सगळेजण जातो असं घरगुप्ती आणि घरामध्येच करतो आमच्या.
म्हणजे सगळं घरगुती घरामध्येच करतो.
हां, म्हणजे असं आम्ही चौघी जणी मिळून तर करतो आम्ही कार्यक्रम.
अ, घरातील पुरुषांचा कसा पाठिंबा आहे?
पुरुषांचा काय ना, पुरुष म्हणतात करा, पुढे जा काहीतरी.
भरपूर चांगलं आहे. त्यांच्या पुढे आता आम्हाला यायला पण म्हणजे त्यांनीच प्रोत्साहन दिलं, जा तुम्ही बोला, आलंय ना तुझा नंबर मला माझ्या मिस्टरांना सांगितलं, जा तू.
हं. हां.
अ, तुमच्या आयुष्यातील एखादा असा किस्सा की ज्यामुळे तुम्हाला वाटतं की बाबा हा माझी वहिनी ग्रेट आहे आणि हीच माझी वहिनी नेहमी असू दे.
हां, मला वहिन्यांचा खूप पाठिंबा होता. म्हणजे माझे मिस्टर आजारी होते पहिले आणि ते कामाला कुठे सहा महिने गेले का त्यांचे पाय वगैरे सुजायचे. त्या मुलं माझी मुलं लहान होती, मला कुणाचा पाठिंबा नव्हता. म्हणजे माझ्या सासरचा ना एवढा, पण माझ्या माहेरचा पाठिंबा मला भरपूर होता. माझे भाव चार, माझ्या चारी भावजया, भाच्या दोन, अशी म्हणजे सगळ्यांचा मला पाठिंबा होता. म्हणजे तू आका चल पुढं. मग या वहिनीनी मला मी व्हायची, वहिनी फोन करायची, वहिनी असं असं काय आलंय, काय करायचा? मग ही बोलायची, आ- आत्या तुम्ही जा पुढं, मी देतो पैसे, जा पुढं.
हं.
म्हणजे ते कपड्यांचं वगैरे सगळं, म्हणजे काय कुठला कार्यक्रम असला माझ्याकडे असला का मी यांना फोन पहिली करायची. मग हे- त्याच्यातून मला मार्ग दाखवायचे वहिनी.
हं. तुम्हाला मुलं किती आणि शिक्षण कसं आहे त्यांचं?
मला मुलं दोन आहेत आणि एक मुलगी.
हं.
मुलीचे मुलगी
दोन मुलं आणि एक मुलगी आहे त्यांना.
हं.
मुलीचं लग्न झाला, ती पण एम एस सी झाली. आणि एक मुलगा बी एस सी झाला आहे, एम कॉम होऊन तो हायटेक कंपनीत ऑफिसला जॉबला आहे.
बी एस सी.
अरे वाह!
आणि एकाने फार्मसी झाली आता.
हं. म्हणजे तुम्ही सुरुवातीला कपड्याचा व्यवसाय केला, त्याच्यानंतर आता वहिनी
डबे केले, टिफिन केले. मी पहिले सुरुवातीला कपड्यांचा हिनीच सुचवलं मला का वा त्या तुम्ही करा. मग कपड्यांचं मी आठ वर्षे केला. त्याच्यानंतर मग मी टिफिन केले डॉक्टरांचे, दोन तीन दोन तीन वर्षे टिफिन केले.
म
त्याच्यानंतर परत बंद झालं, मग परत टिफिन केले. त्याच्यानंतर मग आता काय करायचा, मग पापडाचं केलं आम्ही, म्हणजे वहिनी वगैरे सगळं आम्ही.
म्हणजे बघायला गेलं तर नव नणंद भावजई मिळून फक्त भांडणच करतात असं नाही, तर उद्योग चांगला करू शकतात, चांगलं घर चालवू शकतात. आणि आज तुम्ही उद्योजिका म्हणून आमच्या चॅनेलवर आलेला आहात आणि खरं तर तुमच्यामधलं जे प्रेम आहे आणि त्या प्रेमाची ताकद घेऊन तुम्ही जे काम करता याचंच हे फळ आहे म्हणायचं. तुम्ही यांच्याबद्दलचा एखादा किस्सा सांगाल की, की मी मदत करते पण ह्यांच्यामध्ये असणारी जिद्द असा?
हा, मदत करते पण त्यांच्यामध्ये पण जिद्द आहे.
हं.
मी म्हटलं का असं करायचं ताई, तर त्या तयार होतात. हा वहिनी, तुमचा जर सपोर्ट असेल तर मी करू शकते, पण पैशाचा पण सपोर्ट, पैशाचा काही कुठलाही सपोर्ट आम्ही त्यांना करतो. त्यांचा भाऊ मी.
समजा तुमच्या उद्योगाला दोघींना मिळून एक लाख रुपये कोणी दिले किंवा आले तर काय कराल? तुम्ही पहिला सांगा काय कराल?
काय करू, असं उद्योग करू ना, असं बिझनेस कुठला तरी दुसरा बिझनेस करू, वाढू शकतो तो.
दुसरा दुसरा कुठला तरी वाढू शकतो आम्ही.
कपड्यांचा आपण वाढू शकतो किंवा असं पापडांचा वाढू शकतो. असं काय सगळं बिझनेस असतात ना लेडीजला, घर घरचं पण काम उरकून आपण ते करू शकतो सगळं.
ओके. आता मी एक अ, सु- शेवटचा तुम्हाला प्रश्न असा विचारते की महिलांना खरं तर सौंदर्यासाठी असू देत किंवा मनाच्या शांतीसाठी किंवा सुखासाठी दागिने हे फार आवडतात. पण दागिने, अलंकार हे आपण एखाद्या धातून बनवतो, पण तुमच्या आयुष्यातील खरा दागिना कोण हे सुरुवातीला तुम्ही सांगा, त्यानंतर तुमच्याकडे येते.
सुरुवातीला कसं आपलं दागिना मिस्टरच असतो ना.
हां.
मिस्टर असले का आपलं सगळं दागिना तेच आहे. मेन मिस्टर असले ना का सगळं दागिना असतो आपला.
ओके. तुमच्यासाठी तुमचे पती तुमचा दागिना आहे.
मग
तुम्ही काय सांगाल?
मुलं मुलं पती, मुलं आपले सगळे, घरातली सगळी एकच मुलगा आहे आणि घरातली सगळी सुखी पाहिजेत.
माझ्यासाठी पण माझे पती, मुलं हेच. मला ना एकच मुलगा आहे.
आपल्याला हा दागिना आपला.
बघायला गेलं तर अनेक महिला म्हणजे दागिन्यांच्या बाबतीत आता तुम्ही जसं फॅमिलीचं तुमच्या सांगितलं, तुम्ही दोघींनी सुद्धा सांगितलं पती, मुलं आपली हेच आमचे खरे दागिने आहेत आणि यांच्याच सपोर्टमुळे आज तुम्ही आणि तुमच्यातील स्वप्नांच्यामुळे आज एक उद्योजिका म्हणून दोघी सुद्धा आज आमच्या चॅनल समोर आलात आणि एवढा छान गप्पा मारल्यात, कमी वेळात खूप सुंदर डिस्कशन झालं.
आणि आमचे भाचे आहेत ना, माझे भाचे म्हणजे ते पण मला सगळं याला सांगतात वहिनीला का आई आत्या आकाला सांग, म्हणजे आत्या सगळी हे करील तू.
म्हणजे तुमच्या घरामध्ये जनरेशन गॅप सुद्धा अजिबात नाहीये.
ती बरोबर करते. हां, नाही, नाही.
सगळेजण मिळून मिसळून काम करतायत.
हां, सगळे आमची मुलं मुली सगळे सगळे.
तुम तुमचा उद्योग असाच अ, अजून वाढत राहू दे आणि तुमच्या नणंद भावजयची जोडी अशीच चमकत राहू दे असं मी तुम्हाला शुभेच्छा देते.
हां, ती शेवटपर्यंत राहील.
नक्कीच. आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आणि नणंद भावजई असतील, सासू सुना असतील, अशाच वेगवेगळ्या माध्यमातून आम्ही तुमच्यासमोर येतच राहू. ही नाती जी अ, स्वतःच्या आयुष्यामध्ये आणि प्रत्येकीच्या आयुष्यात एक सुंदर यश आणि एक सुखशांती आणतात, अशाच आज अ, करुणा सावंत आणि संगीता विचारे आपल्याला अ, भेटीसाठी लाभल्या होत्या. तर खूप खूप धन्यवाद. आणि मी इथंच थांबते. अजूनही तुम्ही आमच्या चॅनेलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. हा व्हिडिओ आवडला तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.